Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे जिल्ह्यातील खेड शिवापूर या ठिकाणी अल्पवयीन दोन वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे म्हणून पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने स्वारगेट चौक या ठिकाणी जाहीर निषेध करून रास्ता रोको करण्यात आलाय. महाराष्ट्र सरकारने यावर समिती गठीत करून महिलांच्या संरक्षणासाठी योग्य ते पावले उचलावीत. शहर आणि ग्रामीण भागात महिला बचाव संरक्षण ब्रांच तयार करावी आणि झोपलेल्या सरकारने निवडणुकीचा विचार बाजूला ठेवून महाराष्ट्रात चालू असलेल्या अन्याय अत्याचाराविरोधात ठोस पावले उचलावीत असे पुणे जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनी डाडर यांनी यावेळी म्हणाले.
ठिकाणी दोन वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झाल्याप्रकरणी संतोष शेलार यांना फाशीची शिक्षा देण्यात यावा, त्यासाठी आम्ही स्वारगेट या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्या ठिकाणी आम्हाला पोलीस पोलीस प्रशासनाने आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला व लगेच सोडून देण्याचा सोडून देण्यात आले. आम्ही त्या ठिकाणी विचारलं, त्या ठिकाणी पी आयला विचारलं तर त्या ठिकाणी पी आयने उत्तर दे आम्हाला सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अरेस्ट केलेला आहे, कोर्टाच्या ताब्यात, आमच्या ताब्यात आहे, आता पी सीमध्ये आहे, कोर्ट ते करत त्याप्रमाणे शिक्षा त्याला देण्यात येईल. आमच्या मागण्यात बहुजन समाज पार्टी खडकवासला विधानसभेतर्फे फाशी देण्यात यावी.
पक्षाकडे काय तुमची तुमचा ह्या संबंधी पाठपुरावा प्रश्न?
या ठिकाणी आम्ही बहिणजीकडं आम्ही संदेश हा पाठवणार आहे. त्या ठिकाणी त्याला फाशी नाही झाल्यास भारतभर आम्ही आंदोलन करण्याचा इशारा देऊ, असे आमच्या वरिष्ठ नेत्या बहीण कुमारी मायावती ह्या ठरवतील. आम्ही ह्या दोन चार दिवसामध्ये आम्ही बहीण कुमारी मायावती यांच्याकडे हा न्यूजद्वारे रिपोर्ट पाठवणार आहे.
आरंभ पर्व न्यूजसाठी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.